शेतकरी मित्रांनो नमस्कार. नोवेल सीड्समधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज आहोत कारले, तर कारल्याच्या या प्लॉटवर आहोत. आता जे आहे दुसरा तोडा साधारण या प्लॉटचा चालू आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी जे कारले लागवड केलेले शेतकरी आहेत ते सुद्धा आहेत. तर त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की हा जे तारक कारला आहे नोवेल सीडचा, तर याचे वैशिष्ट्य काय काय आहे, उत्पादन काय येत आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा एकदा परिचय द्यावा.
कैलास लक्ष्मण जाधव.
गाव?
घोडेगाव.
घोडेगाव, तालुका?
खुलताबाद.
खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजी.
तर आता तुम्ही जे तारक कारलं लावलेलं आहे नोवेल सीडचं, हे किती पॅकेट लावलेले आहे?
हे 13 पाकिट लावलेले आहे.
13 पॅकेट. क्षेत्र किती आहे साधारण?
क्षेत्र साधारणपणे 35 एक गुंठे आहे.
35 गुंठे. आणि तुम्ही टोमॅटोवर लावला, अगोदर टोमॅटो होता, बरोबर?
हा. अगोदर टमाटर घेतलेले.
म्हणजे अगोदर टोमॅटो होता, टोमॅटो संपल्यानंतर त्या ठिकाणी कारलं हे लागवड केलंय.
हो.
13 पॅकेट आहे तुमचे. तर आता दुसरा तोडा चालू आहे, बरोबर?
हा, दुसरा तोडा.
पहिल्या तोड्याला किती माल निघाला?
पहिल्या तोड्याला साधारणपणे तरी 75 कॅरेट निघाले, 75.
75 कॅरेट निघाले. या अगोदर हा वाण लावलेला होता तुम्ही?
नाही.
पहिल्या वेळेस लावलाय.
पहिल्या.
तर आता एकंदरीत आजची जी कंडिशन आहे दुसऱ्या तोड्याची, तर आता किती माल निघू शकतो असं वाटतंय?
आता या दुसऱ्या तोड्याला साधारणपणे कमीत कमी म्हटलं तरी 80 कॅरेट निघू शकतो.
कमीत कमी 80 कॅरेट. आज रेट काय चालू आहे?
हो. आज 30 ते 35 रुपये.
30 ते 35 रुपये रेट चालू आहे.
रेट चालू.
बरं, याच्यावर कुठे व्हायरस किंवा इतर रोगराई असं काही वाटतंय?
नाही, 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 एकदम खूप बेस्ट आहे.
बरं, सगळ्यात महत्वाचं तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं हा जो कारला आहे याच्या क्वालिटीविषयी आपण विचारू. पहिल्या तोड्याला ज्यावेळेस माल तोडून मार्केटला नेला त्यावेळेस व्यापारी किंवा ग्राहक काय म्हणताय?
नाही, मार्केटला पण खूप पसंती आहे आणि चार गिऱ्हाईक जास्तच आहे त्याला मार्केटमध्ये.
बरोबर.
आणि खूप पसंती आहे.
म्हणजे मार्केटमध्ये हा माल ज्यावेळेस तुम्ही घेऊन जाता, याला व्यापारी असेल किंवा गिराईक हे ताबडतोब घेतात.
हो.
याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हा कुठे जाड होत नाही, लांबीला चांगला आहे, काटेदार आहे, बरोबर.
नाही, नाही, जाड नाही, लांबीला चांगला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर कुठेही व्हायरससाठी रेजिस्टन्स खूप चांगला आहे, रोगराई लवकर येत नाही, मालाची सेटिंग खूप चांगली आहे. कारण माल खूप पहिल्या तोड्यापासून जर एवढा चांगला माल देतोय तर खरंच खूप चांगला वाण आहे शेतकरी मित्रांनो. तर जे शेतकरी महाराष्ट्रभरातून कारल्याची लागवड करतात तर त्यांना तारक जे त्याविषयी काय सांगा?
नाही, तारक हे खूप मस्त व्हरायटी आणि कारला पण एकदम बेस्ट आहे. आणि लांबी पण भरपूर आहे, कलर पण एकदम हिरवागार आहे, एकदम व्यवस्थित व्हरायटी आहे.
बरं, तुमचा नंबर एक वेळेस शेअर कराल आमच्या शेतकऱ्यांना?
हो.
सांगा तुमचा नंबर.
9766.
9766.
65.
65.
68.
68.
11.
68 11. तर शेतकरी मित्रांनो, तुमची जर कुठली शंका असेल या वाणाविषयी किंवा इतर काही कारल्याविषयी तर तुम्ही नक्की यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा तुम्हाला या बियाण्याची उपलब्धता हवी असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता.
हो.
नोवेल सीडचे प्रतिनिधी संपूर्ण महाराष्ट्रात आहे. तारक कारला लावा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. धन्यवाद मित्रांनो.